उडदाच्या पापडाचे पीठ मळताना ज्या भांड्यामध्ये आपण पापडाचे पीठ मळणार आहोत त्या भांड्याला आणि हाताला तेल लावून घ्यावे, म्हणजे भांड आणि हात धुतानी त्याला चिकटलेले पीठ सहज निघते आणि त्यामुळे वेळही वाचतो. पापड वाळवताना पहिले 2 दिवस उन्हात, नंतर 1 दिवस सावलीत घरात वाळवावेत, नाहीतर मोडतात. विकतचे पापडही एखादा दिवस पसरून सावलीत ठेवावेत, पुसावेत म्हणजे पिठी निघते. बटाट्याचा किस, कुरड्या, सालपापड्या घालते वेळी ऊन नसलेल्या जागेवर बसून घालाव्या, पण नंतर मात्र कडक उन्हात सरकवून ठेवाव्या. आभाळ आलं असेल त्या दिवशी कधीही किस, कुरड्या करू नयेत, कारण पहिल्या दिवशी जर कडक ऊन मिळालं नाही तर रंग पिवळा काळपट होतो. साबुदाण्याच्या पापड्यांना पहिल्या दिवशी जर कडक ऊन मिळालं तर रंग स्वच्छ पांढरा येतो व सहज निघतात. दुसऱ्या दिवशी उलटून वाळवाव्यात. करड्यांचं पण असंच करावं. हे पदार्थ करण्यापूर्वी थोडी पूर्वतयारीही आवश्यक असते. पहिल्यांदा जे प्रकार करायचे असतील त्याच्या कच्च्या मालाची यादी करावी. यानुसार बाजारातून चांगल्या प्रतीचं ताज साहित्य खरेदी करावं. ज्यावर वाळवण वाळत घालायची असतील त्या साड्या, चादरी, प्लॅस्टिक शीट इत्यादी स्वच्छ धुवून वाळवून ठेवाव्या. तयार झालेली वाळवणं नंतर ज्यात भरून ठेवायची असतील ते डबे, बरण्या इत्यादी स्वच्छ धुवून पुसून उन्हात वाळवून ठेवाव्या. यासाठी आजकाल बाजारात मिळणारे प्लॅस्टिकचे पारदर्शक जार, पत्र्याचे किंवा स्टीलचे डबे वापरावे. त्यांची झाकणं घट बसत असल्याची खात्री करावी. पत्र्याच्या किंवा स्टीलच्या डब्यात मात्र आधी मोठी प्लॅस्टिकची पिशवी ठेवून त्यात पदार्थ भरावे आणि पिशवीचं तोंड घट बांधून मग डब्याचं झाकण लावावं. वाळवणाचे पदार्थ सकाळी ऊन पडण्याआधी वाळत घालावे, म्हणजे आपल्याला उन्हाचा त्रास होत नाही आणि पदार्थाला पुढं दिवसभराचं पुरेसं ऊन मिळतं. उन्हाळी वाळवणातील काही पदार्थ जसे की कुरड्या, पापड, सांडगे इत्यादी कडक उन्हाळा सुरू झाल्याशिवाय करायला घेऊ नये, नाहीतर नंतर या पदार्थांना बुरशी लागण्याची शक्यता असते. बटाट्याचे पापड बनवताना त्यात मीठ कधी घालावे याची योग्य वेळ असते, परंतु आपण या लहानशा गोष्टीकडे संपूर्णपणे दुर्लक्ष करतो. हे पापड बिघडण्याचे एक मुख्य कारण असू शकते. आपल्यापैकी बऱ्याच गृहिणी बटाटा उकळवून किसल्यानंतर किंवा बारीक केल्यावर त्यात लगेच मीठ घालतात.
परंतु हे पूर्णपणे चुकीचे आहे. जर बटाटे थोडे गरम आहेत, त्यातून वाफ येत आहे आणि अशातच आपण मीठ घातले तर त्या बटाट्याच्या मिश्रणाला पाणी सुटू शकते. यामुळे पापडाचे मिश्रण सैल होऊन गरजेपेक्षा अधिक मऊ पडते. परिणामी आपल्याला पापड लाटता येत नाहीत किंवा मिश्रण फारच ओलसर लागते. या ओलसर मिश्रणाचे पापड बनवणे खूपच कठीण जाते. उडदाचे पापड लाटताना तसेच इतर कोणत्याही प्रकारचे पापड लाटताना तेलाचा वापर अजिबात करू नये, नाहीतर नंतर पापडांना तेलाचा वास येतो आणि जास्त दिवस टिकतही नाही. त्याऐवजी तुम्ही पिठाचा वापर करू शकता. साबुदाण्याचे पापड तयार करताना कधीही साबुदाणा पाण्यामध्ये जास्त वेळ चोळून धुवू नये, कारण यामुळे साबुदाण्यातील स्टार्चचे प्रमाण कमी होते आणि पापड तयार करताना तुटतात. आपण लोणचे बनवतो तेव्हा लोणच्याचे सर्व साहित्य चांगले कोरडे करा. हे पदार्थ नीट वाळवले नाहीत तर पावसाळ्यात त्यात ओलावा तयार होईल, ते खराब होते. पावसाळ्यात ऊन आल्यानंतर लोणच्याला सूर्यप्रकाश दाखवा, त्यामुळे त्याला बुरशी लागणार नाही. उन्हाळी वाळवणाची कोणताही पदार्थ तयार करताना त्यासाठी लागणारे साहित्य सर्व साहित्य कडक उन्हामध्ये वाळवून घ्यावे, जसे की डाळी, म्हणजे पदार्थ खराब होत नाही आणि जास्त काळ सुद्धा टिकतात. साबुदाण्याचे पापड किंवा कुठलेही पापड पळीने घालताना मिश्रण गरम असतानाच प्लास्टिकच्या शीटवरती घालून पापड्या तयार करून घ्याव्या, म्हणजे गोल आकारात पापड तयार होतात. मिश्रण थंड झालं की घट्ट होतं, त्यामुळे पापड व्यवस्थित गोलाकार येत नाहीत. बटाटा चिप्स तयार करण्यासाठी नेहमी जुना आणि जाड सालीचा बटाटा घ्यायचा. नवीन बटाट्याचे चिप्स तळल्यानंतर लगेचच लाल होतात, कारण त्यामध्ये पाण्याचे प्रमाण जास्त असते, म्हणून जुनाच बटाटा वापरावा. बटाटा चिप्स तयार करण्यासाठी नेहमी मोठ्या आकाराचे बटाटे निवडून घ्यावे. बटाटे मऊ पडलेले नसावेत, कोंब आलेले नसावेत. एकदम फ्रेश मोठ्या आकाराचे जुने बटाटे वापरले तर बटाटा चिप्स छान होतात आणि बटाट्यांचा आकार मोठा असल्यामुळे किसताना वेळही कमी लागतो आणि चिप्स सुद्धा मोठ्या आकाराचे होतात. साबुदाण्याचे पापड तयार करताना जर साबुदाण्याचा चीक घट झाला असेल तर पातळ करण्यासाठी गरम पाण्याचा वापर करावा, थंड पाणी अजिबात घेऊ नये, यामुळे पापड बिघडतात. बटाट्याचा किस किंवा बटाट्याचे चिप्स तयार करण्यासाठी बटाटे चिप्स आणि किस स्वच्छ पाण्याने 4 ते 5 वेळेस धुवून घ्यावे आणि तुरटीच्या पाण्यात 1 ते 2 तास भिजत ठेवावे, म्हणजे त्यामधील सर्व स्टार्च निघून गेल्यानंतर पांढरे शुभ्र बटाट्याचे चिप्स तयार होतात. उन्हाळी वाळवणाच्या पदार्थांमध्ये मीठ घालताना थोडं कमीच घालायचं, कारण पदार्थ वाळल्यानंतर खारट होण्याची शक्यता जास्त असते. उन्हाळी वाळवणाचे पदार्थ कडकडीत उन्हामध्ये छान वाळवून घ्यावे, म्हणजे पदार्थ वर्षानुवर्ष टिकण्यास मदत होते. तसेच या पदार्थांना अधूनमधून ऊन द्यावे, म्हणजे खराब होत नाहीत.